नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज थोडं नात्याबद्दल बोलणार आहे. मित्रांनो, नाता कुठलंही असो, जेवढं आपण जपण्याचा प्रयत्न करतो ना तेवढं त्याला किंमत नसते. कितीही तुम्ही त्याला जिव्हाळा लावा, काहीही लावा, <clears throat> जर दोन्हीकडनं जर त्या नात्याला जर जपण्याची प्रयत्न नसेल ना तर ते नातं जास्त वेळ टिकतच नाही. आणि आपण त्याला जेवढं आपण जिव्हाळा लावावं तेवढं ते आपण जपतो हे फक्त केवळ आपल्यालाच वाटतं, समोरच्या व्यक्तीला ते वाटत नाही. समोरच्या व्यक्तीला ते केवळ त्यांच्या हिशोबाने असलेला तो टाइमपास वाटतो. कारण की ते म्हणतात ना की वेळेपुरतं काम काढून घ्यायचं म्हणून, तेच गोष्ट असते. म्हणून जिव्हाळा जेवढा लावा तेवढं ते लोक तुम्हाला किंमतसुद्धा कमी देतील. आपण आपल्या प्रतीनं त्यांना एवढं जिव्हाळा लावतो, प्रेम करतो त्यांच्यावर, आपण त्यांना एवढं आपलं मानतो, परंतु त्या सगळ्या गोष्टींचा त्यांना त्या म्हणजे त्या जिव्हाळ्याची, त्या प्रेमाची त्यांना किंमत अजिबात नसते. कुठल्याही नात्याला बघा, आपण जेवढं जिव्हाळा लावतो, जेवढं त्यांना प्रेम देतो आणि ते टिकवण्याचा देखील आपण म्हणजे एवढा प्रयत्न करतो, पण ते समोरच्याला त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना ते किंमत नसते शेवटी. म्हणून मित्रांनो, एकच गोष्ट बोलेन मी की जिव्हाळा लावा, प्रेमही तेवढंच करा, परंतु जे तुम्हाला वाटतं खरंच की हे लोक खरंच आपले आहेत, फक्त त्यांनाच तुम्ही जिव्हाळा लावा, त्यांच्यावरच तुम्ही प्रेम करा. तुमच्या आयुष्यात टाइमपास करणारे लोक जे असतात का नाही, कामापुरता प्रेम दाखवायचं, ते टिकवायचं, जिव्हाळा लावायचा, हे सगळं दाखवणाऱ्या लोकांपासून फारच लांब असलेलं बरं असं मला वाटतंय. तर मित्रांनो, आजच्यापुरतं मी एवढंच बोलणार आहे. बाकी तुम्ही सगळे समजदार आहेत, तुम्हाला माहीतच आहे की जग हे कसे आहेत, लोकं कसे आहेत, म्हणून ते काय सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे. आणि चोपड्या लोकांपासून तर दूरच राहा. नम्र निवेदन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.